राम राम मंडळी, shree swami samarth. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. पहा
तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांच्या प्रगतीसाठी एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय पाहणार आहोत. पहा, आपल्याला माहीतच आहे की पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिरास एकादशीचे महत्त्व सांगितले होते की जो कोणी हे व्रत पाळतो त्याच्या जीवनामध्ये सर्व प्रकारचे सुख प्राप्त होत असते. पहा, योगिनी एकादशी निर्जला एकादशी नंतर आणि देवसेना एकादशी पूर्वी आपण करत असतो. पहा पहा जो कोणी भक्त व्रत पाळतो त्याच्या जीवनामध्ये सर्व प्रकारची सुख प्राप्ती होत असते. पहा, योगिनी एकादशी निर्जला एकादशी नंतर आणि देवसेना एकादशी पूर्वी केली जाते. पहा, व्रत केल्याने मनुष्य जीवन मृत्यूच्या बंधनातून मुक्त होत असतो. पहा, पुढे सांगितले जाते की योगिनी एकादशीचे व्रत केल्यामुळे आपल्याला अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन दिल्याचे फळ देखील मिळत असते आणि उपवास करणाऱ्याला वैकुंठधामाची प्राप्ती होत असते. यावर्षी योगिनी एकादशी तिथी आणि त्याची वेळ आपण पाहूयात. तर पहा, कृष्ण पक्षात योगिनी एकादशी ही एक जुलैला सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांपासून सुरू होईल आणि ती दोन जुलैला सकाळी आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. पण आपल्याला जी ही एकादशीची तिथीनुसार आपल्याला योगिनी एकादशी ही दोन जुलैला साजरी करायची आहे. पहा, योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. यासाठी शुभमुहूर्त नऊ वा वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला पारण करण्याचा जो वेळ आहे तो तीन जुलैला आहे. त्यामध्ये तुम्ही सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते साडेसात वाजेपर्यंत तुम्ही पारण करू शकता. पहा, योगिनी एकादशीच्या दिवशी त्रिपुष्कर योग आणि सर्वसिद्धी योग तयार होत आहेत. सर्वसिद्धी योग आपल्याला सर्व कामांमध्ये सिद्धी मिळवून देत असतो. पहा, योगामध्ये जर आपण एखादे काम सुरू केले तर ते नक्कीच पूर्णत्वास जात असते. त्याचबरोबर त्रिपुष्कर योगामध्ये आपल्याला जीवनामध्ये जे काही ग्रह आपल्याला कुठेतरी कमजोर झालेले आहेत किंवा कुठेतरी आपल्याला त्रास देत आहेत तर त्या त्रासापासून आपल्याला सुटका मिळत असते आणि भगवान विष्णूंची सेवा करणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. याचं कारण असं की भगवान विष्णू या पृथ्वीचे कर्ता धर्ता आहेत, ते चालक आहेत, हे आपल्याला माहितीच आहे, ते मालक आहेत आणि त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनात, आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सर्व जे काही दोष आहे, जे काही त्रास आहे, जे काही दुःख आहे, आरोग्यविषयीच्या ज्या काही समस्या असतील, जे काही विघ्न असतील तर ते दूर करण्यासाठी प्रत्येक आईने पहा एकादशीच्या दिवशी काही उपाय सेवा हे आवर्जून करायचे असतात. पहा पहा ही सेवा करत असताना तुम्हाला मुलगी असो या मुलगा असो त्यांच्यासाठी दोघांसाठीही तुम्हाला उपाय हे करायचे असतात. पहा, आईला आपल्या मुला मुलींची काळजी असते, मग त्यांची काळजी अभ्यासाची असू शकते, नोकरीची असू शकते किंवा मुलांवरती वारंवार संकट येत असतील, विघ्न येत असतील, ते खूप हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील. प्रत्येक आईला या समस्यांना सामोरे जावे लागत असतं. या सर्व समस्या आपल्याला दूर करण्यासाठी योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी किंवा मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता तुळशी तुळस हे भगवान श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे. पहा, हे तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आपण तुळशीची सेवा केल्यामुळे जीवनातील सर्व त्रास, रोग, दुःख यातून आपली सुटका होत असते पहा आणि भगवान विष्णूंचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहत असतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे पहा, सर्वात प्रथम योगिनी एकादशीच्या दिवशी तुमच्याकडे जे काही विष्णूंची मूर्ती असेल तर ती घ्या किंवा बाळकृष्णांची मूर्ती तर सगळ्यांकडे असतेच तर ती घ्या. त्याच्यावरती तुम्हाला सर्वप्रथम अभिषेक वगैरे करायचे आहे, त्यांची पूजा करायची आहे आणि पूजा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्ही भगवान विष्णूंवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे पहा. तर तुम्ही थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि दुधामध्ये हळद मिसळून तुम्हाला भगवान विष्णूंवरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये विष्णू सहस्रनामावलीचे पठण करायचं आहे.
पहा, ही सर्व आपली पूजा नित्यनेमाची एकादशीची झाल्याच्या नंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पहा, सकाळी तुम्ही उपाय केला तर अतिउत्तम राहील, कारण सकाळी सर्व सिद्धी योग आहे आणि जर आपण या योगामध्ये उपाय केले, सेवा केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचे फळ हे फायदा होत असतो. पहा, उपाय हा साडेदहा वाजेपर्यंत करायचा आहे, प्रयत्न करायचा आहे. पण तुम्हाला जर साडेदहापर्यंत हा उपाय करणं शक्य झालं नाही तुम तर तुम्ही तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस हा तुम्हाला उपाय आवर्जून करायचा आहे. पहा, काय करायचं आहे पहा, सर्वप्रथम तुम्हाला या उपायासाठी काही वस्तू घ्यायच्या आहेत. त्या कोणकोणत्या तर पहा, एक तुम्हाला प्लेट घ्यायची आहे, एक दिवा त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचे आहे. लाल जे आपला कलावा असतो त्याची तुम्हाला वात बनवून घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. पहा, त्यानंतर त्या ताटामध्ये म्हणजे त्या प्लेटमध्ये काही तुम्हाला वस्तू ठेवायच्या आहेत. पहा, सर्वात प्रथम तुम्हाला कापूर ठेवायचा आहे, त्यानंतर काळी मिरी ठेवायची आहे, त्यानंतर थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहे, त्याचबरोबर तुम्हाला लवंगा देखील ठेवायच्या आहेत. पाच लवंगा घ्यायच्या आहेत. पहा, पाच काळी मिरी घ्यायची आहे, थोडीशी चिमूटभर काळे तीळ तुम्हाला तिथे ठेवायचे आहेत. हे सर्व साहित्य हे सर्व साहित्य ठेवून झाल्यावरती तुम्हाला तुमच्या मुलांना तुळशीजवळ बसाय बसवायचं आहे. पहा, बस मुलांना बसवत असताना आसन हे टाकायचं आहे पहा बसायला. नंतर तुम्हाला जो आपण दिवा घेतलेला आहे तो तुम्हाला तुळशीजवळती अर्पण करायचा आहे. त्यानंतर जे काही आपण साहित्य घेतले होते ते सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या मुठीमध्ये धरायचं आहे आणि मुलांच्या डोक्यावरून पहा कमीत कमी पाच वेळा आणि जास्तीत जास्त सात वेळा तुम्हाला उतरून घ्यायचं आहे. पहा, आणि जो हा दिवा आपण तिथे ठेवला आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य टाकायचं आहे आणि त्यानंतर मुलांना तुळशीचे दर्शन घ्यायला सांगायचे आहे आणि आपल्याला तुळशीला तुळशीकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या माझ्या जीवनात, मुलांच्या जीवनात ज्या काही संकटे आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत ते संपू दे, दूर होऊ दे. जो काही ते चिडचिडपणा करत असतील, हटा हट्टीपणा करत असतील, त्यांची काही संकटे त्यांच्यावरती असतील तर जे येत असतील ते संकटेंचा नाश होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर तुळशीला तुम्हाला पाच किंवा सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत, मुलांना मारून घ्यायचे आहे. पहा, मुलांना तिथे बसवायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता मुलांची जी काही तुमची मुलांची इच्छा असेल तिथं तुम्ही व्यक्त करायची आहे, मुलांना ती इच्छा तिथे बोलायला लावायची आहे. पहा, तर पहा, हा उपाय जर आपण केला ना, मुलांना जे काही नजर लागलेली असेल, चिडचिडपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्याचबरोबर त्यांच्यावरती येणारे विघ्न, संकटे, अडचणी, जी काही बाधा त्यांच्यावर झालेली आहे तर ती सर्व बाधा ही जळून नष्ट होत असते. कारण आपण हे सर्व साहित्य पहा दिव्यामध्ये टाकलेले आहे, त्यामुळे आपल्या मुलांवरती येणारे जे काही विघ्न आहे तो दिवा ग्रहण करत असतो पहा. त्याचबरोबर सर्व संकटातून आपल्या मुलांची सुटका करत असतो. अशा पद्धतीने तुम्हाला एकादशीच्या दिवशी, योगिनी एकादशीच्या दिवशी हा उपाय आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या सर्व काही अडचणी दूर होण्यासाठी अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचा आहे. पहा, प्रत्येक आईने आवर्जून हा उपाय करायचा आहे. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांचरणी अर्पण करते, रुजू करते आणि परत भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत shree swami samarth.